सभासद एकजुटीचा विजय असो. कारखाना आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या मालकीचा.
सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, भाळवणी, तालुका पंढरपूर बचाव समितीच्या शिष्टमंडळाने आज कारखान्यावर जाऊन कार्यकारी संचालक व संचालक मंडळाची भेट घेतली. कारखाना भाडेतत्वावर देऊ नये अशी विनंती केली व सद्यस्थितीची माहिती मागितली. त्यावेळी कार्यकारी संचालक घोगरे यांनी तोंडी बोलणे सुरू असल्याचे कबूल केले, तर संचालक सुरेश बापू देठे यांनी याबाबत मीटिंगमध्ये कोणताही ठराव अद्याप झाला नसल्याचे सांगितले व चेअरमन यांच्याशी चर्चा करून दोन दिवसात संचालक मीटिंग घेऊन याबाबत खुलासा करू असे सांगितले. यावेळी माजी संचालक दीपकदादा पवार, नामदेव नाना ताड, ज्ञानेश्वर खरडकर, दीपक गवळी, नंदकुमार बागल, विठ्ठल संचालक धनंजय काळे, प्रकाश देठे, बाबा काळे, धोंडीराम घोलप, विलास देठे, रामचंद्र ढोबळे, बंडू हजारे, रावसाहेब निकम, हनुमंत सोनवले सर उपस्थित होते. बघा नेमकं या मीटिंग दरम्यान कोणती चर्चा झाली ते.
तर पूर्ण ऐका ना. तुम्ही जर आल्यावर आता थांबा जरा, दीपकराव कोणच बोलू नका, आता कुणीच बोलू नका, मी एकटा बोलतो.
या बोलू नका हो, तुम्हाला सांगितलं बोलू नका बोलतेच ना ते. हा, बोला, त्यांचं काय असेल ते त्यांच्याकडे द्या आणि विषय संपून टाका.
त्यांचं काय म्हणणं असेल तर ते आपल्याला सांगतील आणि विषय संपून जाईल. आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा लोकांना ते निवेदन द्या, लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा सदरचा कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भात लोकांमध्ये चर्चा आहे म्हणून. आमची सभासद म्हणून सर्वांची विनंती आहे की बाबा हे कारखाना भाडेतत्वावरती देऊ नये आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तो सभासदांच्या मालकीचा राहावा. आता विषय असा आहे की नक्की काय चालू आहे आम्हाला माहित नाही. तुम्ही सभा भाडेतत्वावर द्यायला लागला ही सगळी चर्चा आहे. आम्ही तुम्हाला विनंती केली, चेअरमन साहेबांना विनंती केली काल पत्रकार परिषद माध्यमातून की बाबा बापू तुम्ही खुलासा करा, तुम्ही आमचा संभ्रम दूर करा. पण थांबा जरा नाना, एक दोन मिनिट थांबा, तर दोन मिनिट थांबा.
बाकीचे बोलू नका हो कोणी. तुम्ही निवेदन आहे ना, निवेदन काय ते सांगतील.
तर बाबा तुम्ही संभ्रम आमचा दूर नाही केल्यामुळं तो संभ्रम सगळ्या सभासदांमध्ये वाढत चालला. जर तसं काय नसेल तर आम्हाला विनाकारण गोंधळ करण्यात मामा काही इंटरेस्ट नाही. तुम्ही आमचं आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संचालक आहात सर्वजण, तर बाबा तुम्हाला लोकांनी विश्वासानं निवडून दिले तर दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत तुमची टर्म आहे, तर तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने कारखाना चालवा. तुम्हाला ऊस उत्पादक म्हणून सभासद म्हणून आम्ही तुम्हाला ऊस पुरवठा करू. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा आमच्याकडनं, आमच्या कोणत्याही विरोधी पक्षाकडनं होणार नाही. गेल्या दोन वर्षामध्ये तुम्हाला ज्यावेळेस निवडून दिलं दोन हजार तेवीसच्या जून जुलैनंतर, त्यानंतर कालच्याच आठ दिवसापर्यंत आम्ही एक सुद्धा अर्ज कुठल्याही ऑफिसला केलेला नाही. या बाबतीमध्ये देखील एमडी साहेब संभ्रम होतोय की बाबा आम्ही कर्ज मिळू देत नाही, आमच्या तक्रारीमुळे कर्ज मिळत नाही असं बापू मला परवा बोलले मामा, म्हणून मी खुलासा करतोय. बरोबर आहे का?
मी बोललोय.
तुम्ही मला बोलला, मी त्यांना काय सांगितलं मग की बाबा माझा एक अर्ज कोणत्याही ऑफिसला असला तर तुम्ही दाखवा. दोन हजार तेवीसच्या निवडणुकीनंतर हे दोन वर्षे कोणत्याही कार्यालयात एक सुद्धा अर्ज माझ्या नावाचा मी दिला, एकच अर्ज मी दिला तर माझा ऊस कारखाना घेऊन जाय नाही म्हणून मी माझी मला न्याय मागायचा अर्ज दिला. तुम्हाला कर्ज मिळू नये, तुम्हाला बाबा संस्था चालवाय कुठे अडथळा केलाय, काय केलंय, कोर्टात गेलोय, काय केलं. आमचं म्हणणं काय होतं की तुम्हाला निवडून दिले पाच वर्ष व्यवस्थित तुम्ही कारखाना चालवा, त्यासाठी जी काय मदत लागेल, जी काय ऊस लागेल, ती काय आमच्या ज्यांना जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला करू. आमचं काय दुसरं मत नाही. तुम्ही खुलासा न केल्यामुळे बाबा लोकांत संभ्रम वाढतोय असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही खुलासा करा आणि सगळा संभ्रम सगळ्यावर पडदा टाका. भांडण कुठे तयार झालंय, संघर्ष कुठे निर्माण झालाय की बाबा ही सभासदांच्या मालकीची संस्था. सुनील पाटील म्हणले तसं बरोबर आहे, सगळ्यांच्याच मालकीची. आम्ही म्हणत नाही की आमच्या आम्हीच आबदलो तुम्ही आबदलं नाही, अजिबात नाही. खूप लोकांचा हात लागले, तीच तर आमचं दुःख आहे पाटील साहेब की आता नेहमी हयात असलेली काय मरून गेली असतील, हजारो हात लागून ही संस्था उभी राहिलेली आहे. आणि ह्या हजारो हातांना तुम्ही ज्यांनी श्रम केलं, त्यांनी जे स्वप्न पाहिलं, वसंतदादांनी जे स्वप्न बघितलं, त्यांच्यासोबत सगळ्या लोकांनी जे स्वप्न बघितलं, ते स्वप्न बघितलेलं तुम्ही धुळीला मिळवू नका. एवढं पाप तुम्ही करू नका अशी विनंती करा आम्ही तुम्हाला आलो. आम्ही काय तुम्हाला भांडायला नाही, भांडायला या टायमाला आम्ही भांडाय बी येणार आहे, पण भांडण म्हणजे काय, हे काय
त्याला काय
मला काय म्हणायचं सर?
तुमचा आमचा बांध नाही ना. एकच मिनिट की हा संघर्ष पुन्हा पूर्ण वेळ देतो मी, फक्त पूर्ण होऊ द्या की हा संघर्ष फक्त एकाच विषयाचा आहे की भाडे तत्वानं देणे आणि चालवायसाठी तुम्ही सक्षम नाही का बापू? आज संचालक म्हणून तुम्ही काय सक्षम नाही का? आज किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा? आज आता ही मामा दादाच्या पहिल्या बंडापासून पुढे आघाडीवर आहे. आज मामा तुम्हाला पटतंय का आपली संस्था लोकांना चालवाय घ्यायची? आज जी आमची अवस्था आहे उद्या ती तुमची होणार आहे. आज तुम्ही आम्हाला गेटवर रोखलं असेल, उद्या ती घेणारा मालक तुम्हाला बी गेटवर रोखणार आहे, आपल्या सगळ्यांनाच रोखणार आहे. तेव्हा आपण सगळे एकाच पारड्यात पडणार आहे. आता आम्ही आतलं, तुम्ही आतलं ना आम्ही बाहेरच आहे. पण जेव्हा ही संस्था तुम्ही एखाद्याला पस्तीस वर्षाला देचाल त्यावेळेस तुम्ही ना आम्ही दोन्ही बी बाहेरच होणार आणि त्यावेळेस आपल्या हातात काय नसणार. आमची तळमळीनं विनंती आहे, जेवढे संचालक तुम्ही लामकाने साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, बापू तुम्ही आहे, मामा आहे, तुम्ही सगळी ज्येष्ठ माणसं आहे, तुम्ही चेअरमन साहेबांना विनंती करा आमच्यावरती की बाबा हे असं नाही.
एक करा तुम्ही, तुम्ही तुमचं म्हणणं थोडक्यात कळलं आणि निवेदन द्या आणि हा काय
हम्म निवेदन द्या आम्हाला, याच्यावर पोच द्या. आम्हाला तुम्ही पोच सुद्धा एमडी साहेब देत नाही. आम्ही एखादा अर्ज दिला, पोच द्यायला काय अडचण आहे?
माझं माझं काय माझं काय म्हणणं, अं, आणि हे अं, घेऊ चेअरमनला सांगतो, मीटिंग एक दोन तीन दिवसात काढायला लावतो आणि तुम्हाला खुलासा क- करायला
हम्म हा हम्म काढा, खूप
नाही नाही बरं
लावतो.
चांगलं होईल.
सुरे, मी जुने मी गुरुजी काका करट नाही नाही चेअरमनला आम्हाला बोलायचं.
हा, काय असेल ते व- हा काय होतंय नाही बोला की.
बोलूया.
हा, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही बोला की.
हा काय बोलायचं?
काय त्याला हा.
अधिकार म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे ती आम्ही सोडवू शकतो.
आता दीपक कसं म्हणलं बाबा तुम्ही जे जास्त आहे तसंच तुम्ही चेअरमनला जास्त आहे ना, त्यामुळे तुम्ही आणि आम्ही काय करतो आता, हा
हा ना, कारण का तुमची काय अडचण आहे ते आम्हाला सांगा ना. आम्ही हे झाड लावले तोडू नये, बरोबर आहे.
बरोबर, तेवढंच आपण बोलू चेअरमन साहेबाला बोलू.
विषयच येत नाही तोडायचा, हे विषय येत नाही.
आज आपण चेअरमन साहेबाला विनंती
आज तुम्ही त्यांचं
हा फक्त
केली, आज नाहीत का चेअरमन साहेब?
इतर इतर संस्था द्या म्हणलं थोडंसं आपलं काय राहतं.
बाबा शेतकऱ्यांनी पाणी घातलेलं आहे त्याचं फळ ते शेतकऱ्यांना मिळावं
हा.
आणि माझ्या अजून एक विनंती आहे बापू की काही लोक तुमची लोकात काय संभ्रम पसरवते ती की आता आम्ही द्यायला लागलोय, काय म्हणते त्या तुमच्या परस्पर तुम्ही सांगितलं असं म्हणत नाही मी, आणि ह्यांना चालवू द्यायची नाही, ह्यांना संस्था बंद पाडायची म्हणून ही नाटक आहे.
फळ, हा एवढेच. मग
नाही नाही, आम्ही एवढं सांग, तुम्ही चालवा, तुम्हाला जे काय यंत्रणा कमी
आम्हाला बंद पाडायची नाही, तुम्ही चांगली चालवा.
कोण काय बी उठवतंय तर जगावर विश्वास ठेवण्यापेक्षा चेअरमन
पडेल
आणि नाही
स्वतः काय म्हणणार आहे ते चार दोन दिवसात आम्ही मिटिंग घेतो आणि खुलासा करायला होतो विषय.
तुम्ही खुलासा केला विनाकारण ही जी काय रोड वाढलाय ती
हा
आम्हाला राजकारण करायचं नाही बरं
वाढता बरं कशाला?
द्या निवेदन आणि काय होतंय शब्दान शब्द वाढतोय, त्यापेक्षा पुन्हा आपण बाहेर बसल्यावर एकमेकाला
का. वाढत जात वाढत जात.
नाही नाही, आम्हाला आमचं भांडणच तुमच्या संग नाही.
बोलू असं करू. आता हे हा
आमचं काय असेल ते निवेदन द्या
ऐका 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 आम्ही
हा
आणि विषय इथं थांबूया.
एमडी साहेब
आम्ही तो निवेदन
बाकी तुम्हाला चौकशी करायची नंतर करू शकता.
थांबूया थांबूया.
मिटवतो.
आम्ही काय म्हणतोय ऐका गिराव जरा थांबा, आपली लोक थांबा जरा.
बोलू नका तुम्ही.
मी काय म्हणतोय आता जे आम्ही म्हणतोय असं काय चालू आहे का प्रक्रिया काय अशी?
आता फक्त तोंडी चालू आहे चर्चा, अजून काही त्याच्यावर मार्ग नाही. पण भविष्यात मॅनेजमेंट काय निर्णय घेईल त्या त्या अजून निर्णय झालेला म्हणजे एवढा पूर्ण काय झालेला नाही
म्हणजे ही जी
मीटिंगच झाली नाही,
अजून कागदोपत्री
संचालक मंडळात तसा काय ठराव झालाय का बापू?
मीटिंगच झाली नाही तर सांगतोय काय हे
अजून मिटिंग नाही.
मग किती अफवा आहे त्यावर रोज का
तुमच्या आहे
काल ताब्यात घ्यायला लागले, आज ताब्यात घ्यायला लागले.
अजून आता ही निवेदन आलंय, चांगलं झालं, याच्यावर आम्ही मिटिंग
बर, माझे माझी अजून एक विनंती आहे बर का बापू,
बरं आता.
चेअरमनला काढायला होतो.
बापू तुम्ही बाकीच्या बाहेरच्या बाहेरचे जे का बाहेरच्या कंपनीची माणसं आहे ती त्यांनी कारखान्यावर येऊ नये, त्यांनी कारखान्याला आपल्याला की ताब्यावर घ्यायचा प्रयत्न करू नये.
बरं, मीटिंग दिवशी आम्हाला बोला, मला वैयक्तिक.
आहे काय
तसं जर कोण आलं तर तिथं संघर्ष उभा राहील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, तिथं आम्ही काय गप्प बसणार नाही. का तुम आपली आपली माणसं काम करते ते काय आमचं म्हणणं नाही, पण बाहेरचा माणूस येऊन आपलं बॅलन्स शीट तपासतोय, टाइम ऑफिसला बसतोय, परवा गेटवरती बसला, तसं जर निदर्शन आलं तर तुम्ही करचे साहेब तुम्हाला सांगतोय की इथं कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माणच होणार. का तर स्वर संपूर्ण शासकीय प्रक्रिया उद्या तुम्हाला वाटतंय नाही कारखाना द्यायचा आहे, सभासदांची मिटिंग घ्या, सगळ्या सभासदांचं मतदान घ्या, त्या बहुमतांना तुम्ही ठराव पास करा, सगळ्या संचालकाला ठराव पास करा, सरकारची मंजुरी घ्या आणि मग काय निर्णय होईल ते बघू. पण जर परस्पर परस्पर जर इथं कोण माणसं आली शंभर टक्के आमचा त्याचा संघर्ष होणार.
आम्ही
भला आमचा इथं खून झाला तरी चालेल, पण आम्ही मागं हटणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने तुम्हाला विनंती करतो मामा, फक्त बाहेरची माणसं जर येऊन दप्तर ताब्यात घ्यायला लागली तर पुन्हा आपला काय उपयोग आहे?
दीपक.
माझा केलं. आता आमची अजून बोर्डाची मिटिंग नाही.
हा.
मग हे आता निवेदन आलं, चांगलं झालं. मग आम्ही चेअरमनला बोलतो, मिटिंग लावायला लावतो आणि खुलासा तुम्ही जसं मागितलंय आमचं बी चर्चा होईल आणि चेअरमन खुलासा देते.
चेअरमन तो कोणाला
विषय
ए
माने मीटिंगच
हा.
हो सर, की निवेदन घ्या आणि पोच द्या,
बसव. काय?
त्या काय असेल ते संपला बाकी.
निवेदनावर पोच द्या.